बातमी कोल्हापुरातून. कोल्हापुरामध्ये ऊस दराबाबत शेतकरी आक्रमक झालेत. एफ आर पी प्रमाणे दर निश्चित करावा अशी मागणी ऊस शेतकऱ्यांनी केलेली आहे. ऊस वाहतूक तोडणीचा दरही सर्व कारखान्यांनी निश्चित करावा, कारखानदारांनी मागील थकबाकी लवकर द्यावी, परवानगी न घेता कारखाने चालू करणाऱ्यांवर कारवाई करावी अशा विविध मागण्या केल्या आहेत. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी, पाहूयात.
कोल्हापुरामध्ये हे साखर कारखान्याच्या विरोधात आंदोलन चालू आहे. कोल्हापुरातील शेतकरी एकवटलेले साखर संचालक कार्यालयामध्ये आंदोलन करतात. गेल्या पाच दिवसापेक्षा जास्त दिवस झाले हे शेतकरी हे एकत्र येत आहेत आणि त्यामुळे प्रत्येकाला आपल्याला साखर, आपल्या ऊसाला चांगला दर मिळावा ही अपेक्षा आहे. गेल्या काही दिवसापासून साखर कारखाने चालू झाले आणि त्या साखर कारखान्यांनी नियमबाह्य चालू करण्याचा असा एक आरोप सरांनी केला आहे. सर, काय सांगाल, ही साखर कारखाने नियमबाह्य चालू झाले आहेत?
साखर कारखाने नियमबाह्य चालू झालेले आहेतच. एकोणीसशे सहासष्टच्या शुगर ऍक्टनुसार चौदा दिवसामध्ये एफ आर पी दिल्याशिवाय साखर कारखाने सुरू करण्याचा नियम आहे. या वर्षीच्या आंदोलनातला सगळ्यात मोठा स्फोटक मुद्दा असा की अतिशय अडचणीत असणाऱ्या भोगावती सहकारी साखर कारखान्यानं कोल्हापुरातच नव्हे तर राज्यात पहिली उचल छत्तीसशे त्रेपन्न रुपये दिली आणि अतिशय चांगल्या प्रकारची रिकव्हरी असताना, रिकव्हरी चोरून क्षमता असताना जिल्ह्यातल्या अनेक कारखान्यांनी कमी एफ आर पी दाखवली. तिथं खऱ्या अर्थानं या वर्षीच्या आंदोलनाचा स्फोट झालेला आहे.
गेल्या काही दिवसापासून हे आंदोलन चालू करताय, सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन करताय, परंतु काही शेतकरी यामध्ये नाही, काही शेतकरी यामध्ये म्हणतात की आमचा ऊस जाऊ दे लवकर, त्याबद्दल काय म्हणतात?
शेतकरी हा हातबल असतो, त्यांचा दोष असा नाही. कुणाचं कर्ज असतं, कुणाचं लग्न ठरलं असेल, कुणाच्या पोरांच्या शिक्षणासाठी पैसे लागत असतात, म्हणून शेतकरी द्विधा मनस्थितीत असतो. तो संघटनांच्या विरोधात नाही आहे. तरी आम्ही हे आंदोलन पाचव्या दिवशी सलग चालू ठेवलेलं आहे. आता आमच्या निवेदनाला ते लेखी काय उत्तर देऊन बघून सगळ्या संघटना मिळून आम्ही त्याबाबत निर्णय घेऊ आणि नंतर निर्णय जाहीर करू, पण आंदोलन हे सुरूच राहणार.
अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.